विद्यार्थीप्रिय शिक्षक हाच आयुष्यातील सर्वात मोठा आणि खरा पुरस्कार आहे. त्यागी तपस्वी व्यक्तिमत्वामुळेच भारतीय संस्कृतीची बीजं रोवली गेली आहेत, असं प्रतिपादन माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी केलं. प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटी आणि माजी विद्यार्थी संघाचा वर्धापन दिन आणि आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटी आणि माजी विद्यार्थी संघाचा वर्धापन असा कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला माजी सनदी अधिकारी आणि प्रसिद्ध वक्ते अविनाश धर्माधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे माजी अध्यक्ष आणि माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष भूपेंद्र शहा होते. यावेळी शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीमधील काही शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. भारत मातेची सेवा करणारे कर्तबगार विद्यार्थी प्रायव्हेट हायस्कूलमध्ये घडावेत अशी अपेक्षा अविनाश धर्माधिकारी यांनी व्यक्त केली. शिक्षक म्हणून काम करणं हा एक वसा आहे. विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून आपली ओळख निर्माण झाली. आयुष्यातील हा सर्वात मोठा पुरस्कार असल्याचं धर्माधिकारी यांनी नमूद केलं. कार्यक्रमाला उदय सांगवडेकर, डॉक्टर सुनील कुबेर, संस्थेच्या कार्यवाह सौ SR. Dingankar, GS. Jambhalikar, संस्थेच्या सर्व शाखांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.